sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसाठी कर्दनकाळ म्हणून suresh dhas उभे होते. कसलीही भीड न बाळगता त्यांनी आका आकाचा आका असे शब्दप्रयोग करून कराड मुंडे या जोडगोळीला फ्रंटला आणलं. बीड जिल्ह्यातील दहशतीचा वर्तमान इतिहास उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिला. आजही walmik karad किंवा sarpanch santosh deshmukh यांच्या केसचा विचार केला तेव्हा पहिलं नाव डोळ्यासमोर येतं ते म्हणजे suresh dhas यांचंच. suresh dhas यांचं एकामागून एक आरोप करण्याचं स्पीड बघता धस मीडियाच्या कॅमेरासमोर दिसले तरी dhananjay munde याच्या छातीत धस होत असणार अशी सध्याची परिस्थिती. पण sarpanch santosh deshmukh मराठा असल्यामुळे मनोज जरांगे पाटील या सगळ्यात पेटून उठणार आणि पुन्हा आपली इमेज बिल्डअप करणार असं वातावरण दिसू लागताच suresh dhas मध्ये आले आणि जरांगे पाटलांची पॉवर कमी होऊन गेली. पण मागच्या महिन्याभरात घडलेल्या घडामोडींचं व्यवस्थित डॉट जोडून पाहिले तर suresh dhas यांना फ्रंटला आणून जरांगे पाटलांचा गेम करण्यामध्ये Devendra Fadnavis यांची डोक्यालिटी होती असं आता बोललं जात आहे. कुणी काहीही म्हणा, पण अनेकांना आजही कराड मुंडे या जोडगोळीवर जे आरोप होत आहेत आणि बीडमध्ये जो काही प्रकार सुरू आहे त्याला फडणवीसच वजिराच्या भूमिकेत आहेत असं वाटतंय. धसांना पुढे करून फडणवीसांनी जरांगे पाटलांचा कसा व्यवस्थित कार्यक्रम केलाय हे सगळं करण्यामागची फडणवीसांची डोक्यालिटी नेमकी आहे तरी काय, सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. sarpanch santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतरची टाइमलाईन नीट आठवून पहा. अगदी ही घटना घडून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी गुन्हेगारांना अटक करण्यासाठी मस्साजोगमध्ये आंदोलन झालं होतं. तेव्हा त्याचं नेतृत्व काही प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. माझ्या समाजाचं लेकरू मारलं गेलंय, आता मराठा समाज शांत बसणार नाही असं म्हणून त्यांनी या हत्ये प्रकरणाचा मुद्दा सर्वात आधी लावून धरला होता. हिवाळी अधिवेशन असल्यामुळे पहिल्यांदाच या प्रकरणावर बजरंग सोनावणे, जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागर यांनी तोंड उघडलं होतं. थोडक्यात sarpanch santosh deshmukh यांच्या हत्ये प्रकरणाचा मुद्दा विरोधकांच्या ताब्यात गेला होता. त्यात मनोज जरांगे पाटील यांची एंट्री झाल्यामुळे देखील मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री असणाऱ्या Devendra Fadnaviसांची गोची होणं स्वाभाविक होतं. मात्र सत्तेतीलच म्हणजे भाजपचेच बीड जिल्ह्याचे आमदार suresh dhas यांनी या घटनेचा घटनाक्रम हिवाळी अधिवेशनात सांगून सर्वांच्या डोळ्यात पाणी आणलं आणि आका असा सुरुवातीला शब्दप्रयोग केला. जरांगे पाटील या मुद्द्यावरून पीक पकडणार तोच suresh dhas यांच्या वागण्यात बदल झाला आणि दररोज उठता बसता त्यांनी या प्रकरणात walmik karad आणि dhananjay munde यांचं नाव घेऊन वातावरण तापवून दिलं. इतकंच नाही तर बीडचा सगळा दहशतीचा सातबाराच त्यांनी माध्यमांसमोर आणला. सत्ताधारी पक्षातीलच आमदार एका मंत्र्याच्या विरोधात बोलत असल्यामुळे suresh dhas यांच्या स्टेटमेंटला मीडियामध्ये हवा मिळाली. पण या सगळ्यात मनोज जरांगे पाटील यांचा स्टँड बॅकफुटला फेकला गेला. खरं तर sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला जरांगे पाटलांनी सर्वात अगोदर गृहमंत्री असणाऱ्या Devendra Fadnaviसांना जबाबदार धरलं होतं. त्यांनी मागचा पुढचा विचार न करता या प्रकरणात फडणवीसांवर हल्लाबोल केला होता.
पण पुढच्या आठवड्याभरातच बऱ्याच घडामोडी घडल्या आणि Devendra Fadnavis यांचं नाव मागे पडून वाल्मिकांना कराड आणि dhananjay munde यांचं या हत्या प्रकरणातील कनेक्शन जोडण्यात आलं. अर्थात ही सर्व किमया करून दाखवली ती suresh dhas साहेबांनी. खरं तर गृह खातं फडणवीसांकडे असल्यामुळे आणि राज्याच्या राजकारणाची धुरा मुख्यमंत्री म्हणून ते सांभाळत असल्यामुळे त्यांच्यावर या प्रकरणात आरोप होणं स्वाभाविक होतं. आधीच फडणवीसांसोबत छत्तीसचा आकडा असल्यामुळे जरांगे पाटलांनी देशमुख प्रकरणात मुख्यमंत्र्यांवर तोफ डागायला देखील सुरुवात केली होती. पण suresh dhas यांनी अत्यंत शिताफीने आका आणि आकाचा आका हे दोन शब्द प्रयोग सेंटर पॉइंटला ठेवून चर्चा घडवून आणली आणि फडणवीस यांच्यावर होणारी चर्चा शिफ्ट करून मुंडे कराड यांच्यापर्यंत आणून थांबवली. आपल्या सरकारमधील एक आमदार मंत्रिमंडळातील एका मंत्र्यावर गंभीर आरोप करतो, हे काही सगळं केवळ स्वतःच्या मर्जीनेच करतो हे म्हणणं थोडं धाडसाचं ठरतं. कदाचित वरिष्ठांकडून suresh dhas यांना फुल सपोर्ट मिळत असल्यामुळेच त्यांच्यात हे सगळं प्रकरण उकराउकरी करण्याचं धाडस येतं अशी चर्चा होत असते. अगदी क्लिअर कट बोलायचं झालं तर suresh dhas यांच्या पाठीशी फडणवीसांचा हात असल्यामुळेच हे सगळं घडून येतंय असं मुंडे समर्थक देखील खाजगीत बोलू लागले. पण मग आपल्या सरकारच्या विरोधात फडणवीस suresh dhas यांना वातावरण तापवण्यासाठी मदत का करत असतील याच्या अनेक थेअरी आता समोर येते. पहिली थेअरी अशी की फडणवीस मुख्यमंत्री झाल्या झाल्याच जरांगे पाटलांच्या अडचणीत वाढ झाली होती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे फडणवीसांना टार्गेट करणार हे कन्फर्म समजलं जात होतं. त्यात sarpanch santosh deshmukh यांच्या हत्यामुळे जरांगे पाटलांना आयतं कोलीतच हातात सापडल्यामुळे फडणवीसांची अडचण झाली. या सगळ्या प्रकरणात आपलं नाव डायव्हर्ट करण्यासाठी आणि त्यासोबतच जरांगे पाटील यांचा प्रभाव कमी करण्यासाठी suresh dhas यांना मैदानात उतरवण्यात आलं असावं. या सगळ्यामुळे सत्तेत पण आपणच आणि या प्रकरणाच्या विरोधाचा आवाज पण आपल्या हातातच अशी डोक्यालिटी फडणवीसांकडून वापरण्यात आली असावी. जरांगे पाटील यांच्या प्रभावाला नाहीसं करून विरोधकाचा स्पेस देखील मिळवायची खेळी देखील या निमित्ताने केलेली असू शकते. दुसरी थेरी ती म्हणजे बीड जिल्ह्यातून मुंडे यांच्या वर्चस्वाला धक्का पोहोचवण्यासाठी आणि राष्ट्रवादीचा जिल्ह्यातील प्रभाव कमी करण्यासाठी देखील suresh dhas यांच्या मागे वरिष्ठांनी ताकद लावलेली असावी. परभणी हिंसाचार प्रकरणात गृहमंत्री Devendra Fadnavis टार्गेट झाले होते. अगदी एका दिवसाच्या फरकानं झालेल्या या दोन्ही घडामोडी पाहता परभणीतील मुद्द्याकडून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी सुद्धा walmik karad प्रकरणाला हवा देण्यात आली असावी अशी देखील एक थेअरी सांगते. थोडक्यात हे सर्व डॉट जोडून पाहिले तर suresh dhas यांच्या माध्यमातून जरांगे पाटील यांची पॉवर कमी करण्यात आली आणि यात डोक्यालिटी ही फडणवीसांचीच होती असा अंदाजही यामुळे बांधला जाऊ लागला. बाकी तुम्हाला काय वाटतं? कराड मुंडे यांच्या विरोधात रान तापवणाऱ्या suresh dhas यांच्या पाठीशी Devendra Fadnavisच असतील का? फडणवीस यांनी एकाच दगडात कराड, dhananjay munde आणि यासोबतच जरांगे पाटलांचाही पंख छाटण्याचा कार्यक्रम केलाय का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.